फक्त पन्नास पैशाचा चुना तुमचे दवाखान्याचे पन्नास लाख रुपये वाचू शकतो. होय, फक्त पन्नास पैशाचा चुना तुम्हाला दवाखान्यामध्ये लाखो रुपयांचा जो चुना लागतो त्याला सहजरित्या वाचू शकतो. आता हे ऐकल्यानंतर तुमच्या मनात शंका आली असेल की चुन्यामुळे दवाखान्याचे कसे पैसे वाचू शकतील. तर काही लोक असे म्हणतील की चुना कसा खायचा, किती खायचा ते आम्हाला माहीत आहे. कित्येक लोकांनी चुन्याचा वापर याआधी केलेला असेल, पण बऱ्याचशा लोकांना चुना खाण्याची ती अशी नवीन पद्धत जी माहिती नसल्यामुळे त्यांच्या शरीरात असणारे आजार थांबत नाहीये. आपल्या शरीरात असणारी कॅल्शियमची कमतरता, ज्यामुळे शरीरातले हाडं ठिसूळ होणे, हाडामध्ये कटकट असा आवाज येणे, गुडघे दुखी होणे, मणक्याचा त्रास होणे, मणक्यात गॅप पडणे, हातापायाला मुंग्या येणे, शरीरात कोलेस्ट्रॉल वाढणे, ॲसिडिटी होणे, असे सर्व आजार बरे होऊ शकतात फक्त पन्नास पैशाचा चुन्यामुळे. या सगळ्या समस्या फक्त पन्नास पैशाच्या चुन्याने निघून जाऊ शकतात. पण बऱ्याचशा लोकांना चुना खाण्याची पद्धत माहिती नाहीये. चुना वापरण्यामध्ये बऱ्याचशा शंका आहेत. लोक ऐकतात पण बऱ्याच वेळा करत नाही. सर्व गोष्टी गुडघेदुखी, मानदुखी, मणक्यामध्ये गॅप असेल तर दवाखान्यात जाऊन अगदी मोठ्या मोठ्या आकाराच्या लाखो रुपयाच्या गोळ्या खातात, त्याही कॅल्शियमच्या. ते खाताना कुठलाही विचार करत नाही. म्हणजे नैसर्गिक आहे, जो चुना आहे तो नैसर्गिक आहे. ते खाताना लोक मात्र विचार करतात, शंका घेतात. त्यांना वाटतं चुना खाल्ल्याने काहीतरी दुष्परिणाम होईल. पण हा चुना तुमच्यासाठी एक जादूचा उपाय ठरू शकतो. आज व्हिडिओमध्ये चुना खाण्याची अशी नवीन पद्धत सांगणार आहे की ज्या पद्धतीनं तुम्ही जर चुना खाल्ला तर तुमच्या आरोग्याची कुठलीही समस्या राहणार नाही. अगदी डोक्याच्या केसापासून पायाच्या नखापर्यंत सगळे आजार बरे होऊन जातील आणि चुन्याचा कुठला साईड इफेक्ट देखील तुम्हाला होणार नाही. अगदी फक्त पन्नास पैशाच्या चुन्यामध्ये तुमच्या हातापायाला येणाऱ्या मुंग्या, तुमच्या हाडकांचं दुखणं, तुमचं अंगदुखी, तुमच्या ॲसिडिटी होणं, कोलेस्ट्रॉल वाढणं, गुडघेदुखी, कंबरदुखी, हाडं ठिसूळ होणं असे सगळे आजार हे तर बरे होतीलच, पण लिव्हरचा त्रास, किडनीचा त्रास, लिव्हरचे प्रॉब्लेम, त्याचबरोबर हृदयाचे प्रॉब्लेम हे सगळे क्लिअर होऊन जातील. फक्त चुना कशा पद्धतीनं खायचा, किती वेळा खायचा, काय करायचं याची पद्धत तुम्हाला माहिती असणं गरजेचं आहे. सोबत कोणत्या व्यक्तीनं तो खायचा नाही याची माहिती, सगळ्या प्रश्नांची उत्तरं तुम्हाला आज व्हिडिओमध्ये देणार आहे. चुना म्हणजेच कॅल्शियम कार्बोनेट, ज्याला नैसर्गिकरित्या आढळणारं कॅल्शियम आपण म्हणतो, जे आपल्या शरीरात पचतं, आपल्या शरीराला लागू होतं, अशा प्रकारचं कॅल्शियम हे या चुन्यामध्ये असतं. दवाखान्यामध्ये आपण जातो, ज्यावेळेस आपल्या हाडांचे प्रॉब्लेम होतात, आपले हाडं दुखतात, हाडं ठिसूळ होतात, गुडघेदुखी होते, तेव्हा डॉक्टर मोठ्या मोठ्या साईजच्या गोळ्या आपल्याला देतात आणि त्यामध्ये कॅल्शियमचा घटक असतो, पण त्यासोबत इतरही घटक असतात आणि ते प्रोसेस केमिकल टाकून तयार केलेले असतात, त्यामुळे ते आपल्या कदाचित शरीराला लागू देखील होत नाही. आपण असं सांगतो, इतक्या कॅल्शियमच्या गोळ्या खाल्ल्या, इतके उपाय केले, पण माझ्या मणक्यातला गॅप गेला नाही, माझे हाडं ठिसूळच राहिले, माझे त्या ठिकाणी गुडघेदुखी दुखतात, हाडांचा कटकट आवाज येतो. पण आता तुम्हाला जाणवेल की पन्नास पैशाच्या चुन्याचा वापर जर तुम्ही केला, ज्या पद्धतीनं पुढे सांगणार आहे त्याचा वापर जर केला तर शंभर टक्के तुमचे सगळे आजार बरे होतील. या चुन्याच्या वापरावर बऱ्याचशा लोकांना शंका येते. पहिली शंका अशी की चुन्याचा वापर जर केला तर आपल्याला किडनी स्टोन होतो किंवा आपल्या किडनीमध्ये मूतखडा तयार होतो. पण साधा प्रश्न आहे, जर जर चुन्याने मूतखडा होत असेल तर मग कॅल्शियमच्या गोळ्या खाल्ल्यानंतर किडनी स्टोन का होत नाही? तर का कॅल्शियमचा कुठलाही घटक जर तुम्ही खाल्ला तर त्याचा किडनी स्टोन होत नाही. वारंवार त्या ठिकाणी तुम्ही जर कॅल्शियमच्या गोळ्या खाल्ल्या तर कदाचित तुम्हाला किडनी स्टोनचा त्रास होऊ शकतो. पण या कॅल्शियमच्या गोळ्या खाण्याऐवजी तुम्ही जर चुन्याचा वापर केला, या कॅल्शियमच्या गोळ्यापेक्षा अत्यंत नैसर्गिक असा जो चुना आहे तो आपल्या शरीराला शंभर टक्के लागू होतो. कॅल्शियमच्या गोळ्यापेक्षा हा शंभर पट चांगला आहे आपल्या शरीरात कॅल्शियम वाढवण्यासाठी. मग हा चुना खाल्ल्यानंतर आपल्या शरीरावर त्याचे कुठले साईड इफेक्ट होऊ नये म्हणून तुम्हाला एक संध्याकाळी करायचा एक उपाय सांगणार आहे. हा चुना खाल्ल्यानंतर नेमकं काय करायचं, चुन्याचा वापर कशा पद्धतीने करायचा की जेणेकरून हाडाचे कुठलेच प्रॉब्लेम होणार नाही. एक वेळेस लोखंड मोडेल पण हाड मोडणार नाही, इतके तुमचे त्या ठिकाणी मजबूत हाड होतील. पहा काय उपाय करायचा, कशा पद्धतीने करायचा सविस्तर सांगणार आहे. पहा, तुमच्या शरीरामध्ये कॅल्शियमचं प्रमाण वाढणार आहे, चुन्याचा कुठलाही साईड इफेक्ट तुम्हाला होणार नाही. चुना आपल्याला किती प्रमाणात खायचा आहे, किती दिवस खायचा आहे हे आधी आपण पाहूया आणि मग हे केल्यानंतर संध्याकाळी काय करायचं ज्यामुळे तुम्हाला किडनी स्टोनचा त्रास होणार नाही किंवा साईड इफेक्ट होणार नाही. आता आपण पाहणार आहोत सगळ्यात पहिल्यांदा किडनी स्टोन होतो, किडनी स्टोन वारंवार होतो अशा व्यक्तींनी चुन्याचा वापर करायचा नाही. चुन्याचाच नाही तर कुठल्याच कॅल्शियमचा वापर त्यांनी करायचा. आता ही सगळ्यात पहिली चेतावणी आहे, ज्यांना किडनी स्टोनची समस्या आहे किंवा किडनी स्टोनचा ज्यांना त्रास सुरू आहे त्यांनी कधीही कुठल्याही कॅल्शियमच्या गोळ्या घ्यायच्या नाही, चुना घ्यायचा नाही. नंतर तुम्ही जर तुमचा त्या ठिकाणी किडनी स्टोन नष्ट झाला, शरीरामधले तुमचे सगळे किडनी स्टोन काढले किंवा पडून गेले, त्यानंतर तुम्ही चुन्याचा किंवा कॅल्शियमचा वापर करू शकतो. या व्यतिरिक्त आता सगळ्यांनी त्या ठिकाणी चुन्याचा वापर तुम्ही करू शकता. फक्त ज्यांना किडनी स्टोन आहे त्यांनी त्या ठिकाणी या चुन्याचा वापर करू नये. आता पहा किती प्रमाणात करायचा, तर चुन्याचा अगदी आपण एकदम ज्वारीच्या किंवा गव्हाच्या दाण्याच्या साईजचा त्या ठिकाणी एक बारीक कण त्याचा तयार करायचा आहे. साधारणपणे हा गव्हाच्या दाण्याच्या अर्ध्याचा जो चुना आहे, साधारणपणे एक साईज तुम्हाला सांगतो, म्हणजे एक ग्रॅमपेक्षाही अतिशय खूप कमी चुना आपल्याला घ्यायचा आहे, जो अतिशय नगण्य आहे. त्याची बारीक गोळी साबुदाण्याच्या गोळी एवढी जी गोळी आहे तेवढा चुना आपल्याला तयार करायचा. तो चुना कशा पद्धतीने घ्यायचा, तर तो सकाळी उठल्यावर चुना आपल्याला एक तर पाण्यामध्ये घ्यायचा आहे. एक ग्लास पाणी घ्या, त्यात तो चुना टाका, पाहिजे तेवढ्या रीतीनं ती जी गोळी आहे चुन्याची ती गोळी हलवून घ्या आणि टाका. किंवा तुम्ही पान आणायचं आहे, नागिनीचं पान किंवा जे आपण पान टपरीवर जी पानं खातो तर त्या पानामध्ये देखील चुना लावलेला असतो. तर तुम्ही या पानाला तो चुना लावून जी चुन्याची गोळी केली आहे तर ती या पानाला लावून तुम्ही खाऊन घ्यायची आहे. सलग तुम्हाला किती दिवस करायचं, दहा ते अकरा दिवस. दहा ते अकरा दिवस केल्यावर तुमच्या हाताला येणाऱ्या मुंग्या पूर्णपणे निघून जातील. तुमची ॲसिडिटी होत असेल, अन्न पचत नसेल तर ते पूर्णपणे पचायला लागेल. कारण जो चुना आहे तो अम्लारी धर्मी गुणधर्माचा आहे, म्हणजे आपण त्याला बेसिक म्हणतो, म्हणजे ॲसिडिक आणि बेसिक. शरीरातील पित्त नष्ट करण्याचं काम हा हा चुना करत असतो. कोलेस्ट्रॉल तुमच्या शरीरात झाले असेल तर कोलेस्ट्रॉल नष्ट करतो. तुमच्या शरीरात नैसर्गिकरित्या कॅल्शियम वाढवण्याचं काम हा चुना करतो, ज्यामुळे तुमच्या मणक्यात गॅप असेल तर तो भरून येतो. हाडं ठिसूळ झालेले असतील तर मजबूत होतात. दात दुखत असतील तर दात सुद्धा दुखायचं थांबतं. हा चुना तुम्हाला सांगितलेल्या पद्धतीनं दहा अकरा दिवस उपाशी पोटी सकाळी तुम्ही घ्यायचा असतो. आता कोणताही व्यक्ती घेऊ शकतो. साधारणपणे लहान मुलांसाठी प्रमाण तुम्ही त्या ठिकाणी कमी घेऊ शकता. याने बुद्धीसुद्धा चांगल्या रीतीने तेज होते, शरीरातलं कोलेस्ट्रॉल नष्ट होतं. फक्त रात्री एक गोष्ट करायची आहे, सकाळी जर चुना घेतला तर रात्री तुम्हाला एक गोष्ट करायची आहे, कारण की त्यामुळे तुम्हाला साईड इफेक्ट होणार नाही. शरीरामध्ये असणारं ट्रायग्लिसराईड नष्ट होतं, तुमच्या त्वचेच्या ज्या काही समस्या आहेत त्याही त्या ठिकाणी नष्ट होतात. आणि अशा काही समस्या आहेत, त्वचारोग असतील किंवा काही गळ्यांच्या संदर्भात, तोंडाच्या संदर्भात आजार असतील, वारंवार उपाय करूनही बरे होत नसतील, गोळ्या खाऊन वर्ष वर्ष इलाज करूनही होत नसेल तर हा चुना अत्यंत महत्त्वाचा आहे. अशा पद्धतीनं दहा ते अकरा दिवस सांगितल्याप्रमाणे साबुदाण्याच्या पेक्षा छोटासा जो त्याचा कण आहे तो तयार करायचा. पाण्यामध्ये उकळ तुम्ही त्या ठिकाणी उपाशीपोटी आपल्या साध्या पाण्यात किंवा कोमट पाण्यामध्ये त्या ठिकाणी घेऊ शकता, किंवा आपलं जे नागिनीचं पान आहे, जे पान खातो आपण, तर त्या पानाला लावूनही तुम्ही सकाळी खाऊ शकता. आता हा चुना खाल्ल्यानंतर संध्याकाळी काय करायचं, सकाळी उपाशीपोटी तुम्ही हा चुना खाणार आहे. संध्याकाळी काय करायचं, झोपण्याच्या आधी एक ग्लासभर कोमट पाणी करून घ्यायचं आणि त्या कोमट पाण्याच्या ग्लासामध्ये एक चमचाभर तूप टाकायचं. ते तूप त्या कोमट पाण्यामध्ये चांगल्या रीतीने मिक्स करून घ्या. संध्याकाळी झोपण्याच्या आधी ते प्यायचं आहे, म्हणजे चुन्याचा कुठलाही साईड इफेक्ट तुमच्या शरीरावर होणार नाही. तुमच्या शारीरिक नैसर्गिकरित्या कॅल्शियम वाढेल, हाताला मुंगे येणं या सर्व समस्या कायमस्वरूपी निघून जातील. तुम्ही कॅल्शियमच्या गोळ्या जरी खात असाल तरी सुद्धा तुम्हाला संध्याकाळी झोपण्याच्या आधी एक ग्लासभर कोमट पाणी करायचं, त्याच्यामध्ये एक चमचाभर तूप टाकायचं. तूप कोणतंही असेल, गाईचं असेल, म्हशीचं असेल किंवा कुठल्याही गाईचं असेल तर अतिउत्तम, पण तुम्ही म्हशीचंही वापरू शकता. चमचाभर तूप तुम्ही कोमट पाण्यामध्ये टाका, व्यवस्थित हलवून घ्या आणि ते पाणी रात्री घ्या. हे घेतल्याने तुमची उंची वाढत नसेल मुलांची मुलींची तर ती उंची देखील नैसर्गिकरित्या वाढू शकते. कॅल्शियम तुमच्या शरीरामध्ये याच्यामुळे निर्माण व्हायला लागतं. शरीरामधल्या सगळ्या ज्या बॅक्टेरियाज आहेत कॅल्शियमच्या कमतरतेमुळे तयार झालेल्या सगळ्या आजार आहेत ते निघून जातात. हाडाची कटकट थांबते, गुडघेदुखीचा त्रास थांबतो. तर हा चुना त्या ठिकाणी लोकांनी वापरायला पाहिजे. हे नैसर्गिक आहे. दहा अकरा दिवस तुम्ही करून पाहिलं पाहिजे. नक्कीच करण्याआधी तुम्ही डॉक्टरांचा जो आहे तो उपाय याआधी घेतला पाहिजे, जेणेकरून डॉक्टर तुम्हाला याविषयी जास्त सल्ला त्या ठिकाणी देऊ शकतात. दिलेली माहिती ही इंटरनेटहून सर्च करून त्या ठिकाणी देण्यात आली आहे. याला कुठलाही वैज्ञानिक सल्ला मानू नये. कुठलाही उपाय करण्याआधी आपण तज्ज्ञ डॉक्टरांचा सल्ला घेऊनच उपाय करावा. ही माहिती कशी वाटली कमेंट करून नक्की कळवा. चॅनलला नवीन असाल तर सबस्क्राईब.